आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त 8 मार्च ते 31 मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. 10 रुपयांचा व्हील साबण फक्त 8 रुपये 50 पैसे दरात मिळणार. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975968. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संपदा सुपर मार्केट, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. शहीद सुनील गुजर पंचतत्वात विलीन, शोकाकुल जनसागराच्या साक्षीने शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. शित्तूरतर्फ मलकापूर तालुका शाहूवाडी येथील सीमा सुरक्षा दलाचे जवान सुनील विठ्ठल गुजर वय 27 यांच्या पार्थिवावर सोमवारी शोकाकुल जनसागराच्या उपस्थितीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. सीमेवर मणिपूर येथे कर्तव्य बजावताना 4 दिवसांपूर्वी डोझर खोलदरीत कोसळून झालेल्या अपघातात त्यांना वीरमरण आले. प्रशासनाने स्थानिक स्मशानभूमी परिसरात सपाटीकरण करून तात्पुरता स्वतंत्र चबुतरा उभारून अंत्यसंस्काराची सुसज्ज तयारी केली होती. अमर रहे अमर रहे, भारत माता की जय, वीर जवान तुझे सलाम, वंदे मातरम आदी घोषणांनी परिसर दुमदुमला. शित्तूरतर्फ मलकापूर या मूळगावी नातेवाईक, मित्रपरिवार, ग्रामस्थांकडून या लाडक्या वीर जवानाला साश्रुनयनांनी निरोप देण्यात आला. येथे जवानाच्या अखेरच्या दर्शनाला आणि मानवंदनेसाठी पंचक्रोशीसह तालुक्यातून जनसागर लोटला होता. दरम्यान दिब्रुगड मणिपूर येथून वीर जवान सुनील गुजर यांचे पार्थिव कोल्हापूरच्या दिशेने रवाना करण्यात आले. बांबवडे मार्गे शित्तूरतर्फ मलकापूर तालुका शाहूवाडी या मूळगावी सोमवारी सकाळी 9:30च्या सुमारास जवानाचे पार्थिव येऊन विशेष व्हॅन दाखल झाली. बीएसएफचे कॅप्टन करणसिंग चंदेल, लेफ्टनंट अनिकेत कुंभार, सुभेदार सावंत, भीमसेन चौधार, अशोक माळी आदी जवान पार्थिव घेऊन आले होते. गावातील शोकाकुल महिलांनी अंत्ययात्रा मार्गावर रांगोळी रेखाटून वीर जवानाला अभिवादन केले. प्रत्येक घराच्या दारात ओसरीला उभ्या महिलांना दाटलेला हुंदका आवरता येत नव्हता.
4 दिवसांच्या प्रतीक्षेनंतर येथे पोहोचलेले जवानाचे पार्थिव पाहून धाय मोकलून रडणाऱ्या बायाबापड्यांमुळे वातावरण धीरगंभीर बनले. पतीच्या वियोगात बुडालेली वीरपत्नी आणि तिच्या कुशीतील वडिलांच्या छत्रछायेला मुकलेले अवघे 5 महिन्यांचे बालक, शून्य नजरेतील वीरमाता हे सारे दुःखद चित्र पाहून उपस्थित जनसागरालाही अश्रू अनावर झाले होते. शहीद जवान सुनील गुजर यांचे पार्थिव फुलांनी सजवलेल्या ट्रॅक्टर ट्रेलरमध्ये ठेवून गावातील मुख्य मार्गावरून अंत्ययात्रा काढली. अंत्ययात्रेत परिसरातील शाळेचे NCCसह 100वर विद्यार्थी सहभागी झाले होते. ठिकठिकाणी पार्थिवावर पुष्पवृष्टी करण्यात येत होती. स्मशानभूमीत तिरंगा ध्वजात लपेटलेल्या वीरजवानाच्या पार्थिवावर शासकीय वरिष्ठ अधिकारी, राजकीय नेते, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी पुष्पचक्र, पुष्पहार वाहून अखेरचे दर्शन घेत श्रद्धांजली वाहिली. वीर जवान सुनील गुजर यांना भारतातील सुरक्षा दलाच्या जवानांनी मानवंदना दिली. याचवेळी अंत्यविधीस्थळी आणलेल्या 5 महिन्यांच्या रियांश या चिमुकल्याने वीरपित्याच्या पार्थिवावर पुष्पचक्र वाहताच उपस्थित जनसागर गहिवरला. यावेळी शोकमग्न वीरपिता विठ्ठल गुजर यांनी दुःख पोटात ठेवून तिरंगा अभिमानाने स्वीकारला. पुरोहितांनी मंत्रपठण पूर्ण केल्यावर पिता विठ्ठल यांनी लाडक्या सुपुत्राच्या पार्थिवास भडाग्नी दिला आणि हा वीर जवान सुनील अनंतात विलीन झाले. जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, शाहूवाड्याचे प्रांताधिकारी समीर शिंगटे, शाहूवाड्याचे आमदार विनय कोरे, माजी आमदार सत्यजित पाटील, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी पोलीस उपअधीक्षक अप्पासाहेब पवार, पोलीस निरीक्षक विजय घेरडे, मानसिंगराव गायकवाड, गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड, जिल्हा परिषद माजी सदस्य विजय बोरगे, सर्जेराव पाटील पेरिडकर, गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार आदींसह परिसरातील स्थानिक स्वराज्य संस्था, सहकारी संस्थांचे अनेक पदाधिकारी यांनी श्रद्धांजली वाहिली. तसेच शोकाकुल गुजर कुटुंबियांचे सांत्वन केले.